नमस्कार, मी ऋषिकेश गोळे, आपल्या सर्वांचे MassCom SPARKमध्ये स्वागत आहे. ऑफिस म्हटले की फाईल्स, ताणतणाव आणि गर्दीचे चित्र डोळ्यासमोर येते. मात्र शिवाजी विद्यापीठाच्या लेखा विभागाच्या उपकुलसचिव श्रीमती प्रिया देशमुख मॅडम यांचे कार्यालय या पारंपरिक समजुतीला छेद देणारे आहे. देशमुख मॅडमची राज्यसेवा एकोणीसशे शहाण्णवच्या बॅचमधून निवड झाली आहे. त्यांनी शासकीय पदावर काम केले आहे. यामध्ये कृषी, कोषागार, आरोग्य, शिक्षण, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, महसूल विभाग आणि राज्य शुल्क उत्पादन याचा समावेश आहे. आपल्यासोबत श्रीमती प्रिया देशमुख मॅडम आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
माझा पहिला प्रश्न आहे की आपण जी कार्यालयात ग्रीन संकल्पना राबवली आहे, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
या संकल्पनेच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर याचा ओघ जो आहे तो मुळात माझ्या शिक्षणामधनं येतो. कारण मी बी एस सी जी केली आहे तर माझा सब्जेक्ट बायोलॉजी केमिस्ट्री होता आणि माझं बालपण जे गेलं आहे तर आमच्या बंगल्याच्या सभोवताल ग्रीनरी होती, खूप झाडे झुडपे होते आणि त्यातनंच माझं सगळं बालपण गेलं. त्यामुळे ओढा नेहमी निसर्गाकडे राहिला आहे. तर आईवडिलांचा जो वारसा आला आहे तो मी पुढे चालवत आणला आहे. माझे मिस्टरही एम एस सी ॲग्री आहेत. त्यानंतर शिवाजी विद्यापीठाचा हा परिसरसुद्धा त्याला कारणीभूत आहे, कारण शिवाजी विद्यापीठामध्ये जी बायोडायव्हर्सिटी आहे ती आपल्याला कुठेच बघायला मिळणार नाही शहरामध्ये विशेषतः. तर ह्या सगळ्या गोष्टीचा प्रभाव या माझ्या ग्रीन संकल्पनेमध्ये नक्कीच आहे आणि त्या दृष्टीनेच ही संकल्पना मी राबवली असं मला सांगू इच्छिते. महत्त्वाचं काय आहे की निसर्गाच्या आपण जेवढ्या त्याच्या सानिध्यात राहू तेवढा आपण ताणतणावापासून लांब राहतो. आणि माझी इथे जी पोस्ट आहे ती मुळात कामकाज हे अकाउंटच्या संबंधित आहे. अकाउंट हा वृक्ष ॲक्युरसीशी संबंधित आहे. ॲक्युरसीबरोबरच हा वृक्ष विषय असतो, त्यामुळे रोजचा तोच तो तोच तो कामकाज करताना कंटाळवाणापणा येतो ती आणि हे होऊ नये त्यामुळे आपल्या सोबतीला आपण आपले असे मित्र निवडावे की जे नेहमी आपल्याला तजेलापणा देईल किंवा आपल्याला आयुष्यामध्ये गारवा देईल. तर मला वाटते निसर्ग आणि झाडांशिवाय दुसऱ्या याच्यामध्ये दुसरं कोण असू शकत नाही आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला झाडांपासून मिळते, त्यामुळेच मी ही संकल्पना इथे राबवली आहे.
या संकल्पनेमध्ये कोणकोणत्या प्रकारची झाडांचा समावेश आहे?
तसं वेगवेगळ्या प्रकारचे आपण झाडं याच्यात लावू शकतो, पण मूळ जसं आता मी इथे जी प्लांट लावले आहे सगळे ही इंडोर प्लांट आहे. म्हणजे कमी आपल्या, कारण इथे असं आहे काम हा आपला मूळ विषय असतो. कामाच्या व्यतिरिक्त जो काही आपल्याला थोडाफार वेळ मिळतो तो आपण झाडांच्या जोपासनेला लावतो, पण कमी वेळ लागणारी अशी झाडं मी मुद्दाम निवडलेली आहे. तर त्यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने दिसेल बांबू प्लांट जे आपण मोस्टली लावतो घरामध्ये सुद्धा. त्यानंतर स्नेक प्लांट आहे जो ऑक्सिजनचा मोठा सोर्स आहे, खूप जास्ती प्रमाणात ऑक्सिजन आपल्याला मिळतं.
वेगवेगळी इतर शोभिवंत झाडं मी लावलेली आहे. त्याच्यामध्ये रिबन प्लांट आहे किंवा तुम्हाला दुसरं सांगायचं तर ड्रेमिना, अशी इतर पानं वेगवेगळी प्लांट मी इथे लावलेली आहे.
कार्यालयाची स्वच्छता आणि झाडाची रचना यामधून आपण कोणता संदेश द्याल?
मला असं वाटतं की आपलं मूळ जे आहे की स्वच्छता जिथे असेल तिथेच आरोग्याचा वास असतो आणि तुम्ही जिथे कामकाज करायला येता तिथला आपण दिवसातले आठ ते नऊ तास घालवतो. एवढा मोठा कालावधी आपण ज्या परिसरात राहतो तो परिसर जर स्वच्छ असेल, निसर्गाने समृद्ध असेल तर एक कामात तजेलपणा येतो, कामकाज सुरळीत होतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपण क्रिएट करतो आणि चांगलं काम करण्यासाठी असं ठिकाण असणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि बेसिकली निसर्ग जिथे आहे तिथेच तुमची समृद्धी पण आहे. एक पॉझिटिव्ह एनर्जी जेव्हा मी इथे काम करताना वापरते तेच माझ्या सहकाऱ्यांना त्यांच्यामध्ये सुद्धा ही सकारात्मकता येते आणि एक चांगलं काम टीमवर्क म्हणून आम्ही करू शकतो. दुसरी गोष्ट अशी आहे की व्यक्ती गेल्यानंतर त्याचं अस्तित्व पुसलं जातं, पण तुम्ही एक झाड लावलं तर त्या झाडाच्या अनुषंगाने तुम्ही पृथ्वीतलावर शंभर किंवा त्याच्यापेक्षा जास्ती वर्ष तुमचं अस्तित्व ठेवू शकतो. आणि मला हाच संदेश जास्ती मोलाचा वाटतो की आपण इथनं गेल्यानंतर आपलं अस्तित्व त्या याने तरी राहावं आणि निसर्गाशी जे आपलं देणं आहे, कारण निसर्ग कधीही आपल्याकडनं काही घेत नाही, प्रत्येक वेळेस तो भरभरून देत असतो. तर या निमित्ताने आपलं जे एक असते की त्याचं ऋण आपण कुठेतरी फेडावं आणि त्या ऋणातनं मुक्त तर आपण होऊ शकत नाही, पण काहीतरी एक खारीचा वाटा आपण उचलावा, त्या अनुषंगाने झाडं जगवा झाडं वाचवा असं मी संदेश पण देऊ इच्छिते आणि आपल्याला जिथे शक्य होईल तिथे आपण झाडाची जोपासना करावी असं मला मनापासून वाटते.
धन्यवाद मॅडम. कॅमेरामॅन परवेज मुल्लासह मी ऋषिकेश गोळे, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर.